मोठा असला तर लाईन घेतो ना, याला लाईन घेतली नाही ना तेवढी, लगेच आला तो.
गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे म्हणजे असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खाताना खायलाच पाहिजे. तर आज आपण आलो पिरवाडी बीचला फिशिंगला. तर दाखवतं काय कसा काय सेटअप आपला एकदम मस्त आहे की बादशाह तरीके से रेडी आहे. हा, इकडे या साईडला आमची लाईट पण अटकली, कास्टिंग चालू केली मस्त की दाखवतं सेटअप रेडी आहे.
ओ माताजी.
इकडे आम्ही आहे ना टाकून आलतो, नाही कसं चालत आलं बघा. पण करंजाला चाललो गाईज आता. इथे बघता ट्राय मारता तशी 15-20 मिनिटं इथे भेटला तर भेटला, नाही तर करंजाला जाऊ. करंजा त्या साईडला म्हणजे गाडी घेऊन जायला लागेल, लांबचा पल्ला आहे. तर इथे रबर शेड लावले, ही बघू शकता एकदम मस्त पैकी. तर आता चला कास्टिंग चालू करूया आणि बघू काय. इथं कातल आहे, हे ग्रुपरचे चान्सेस असतील हे क्रू लागायचे. आता बघू कसली आहे बघा. तर चला आता भरती चालू होते हळूहळू आहे बघा, पाणी येतं घुसतंय. तर चला पटापट करू. ते नाश्ता घेऊन आला ना आम्हाला मस्तपैकी. तर तुम्हाला दाखवतो काय कसं काय.
भेटलाच ना.
उजराणा येतं मच्छी धरायला आल्या समुद्रावर. पाठीमागं समुद्र बघू शकता. सेटअप दाखवतो तुम्हाला. झोपेन उठून आले लवकर 8 वाजता. म्हणजे दात बीत घसले तसा नाही. रबर शेड लावलेला निघला का अटकला? हा लाईन सोड. एक अशी खेच आत्ता मार ना.
थांब थांब सोडते थांब.
तो चला सेटअप रेडी आहे, चालू आहे. बिनकामाचे माणसं आलेले आहेत. तिथेशी गाडी पार्क केली आम्ही. तर ते या साईडला कास्टिंग करता सुरू केलेले. दाखवतो काय कॅच झाला तर येतो मध्ये. तर फिशिंग करत होतो मस्तपैकी. दादा पण बोलत होता की दादाला एकदा एक म्हणजे बाईट मिळलेली जराशी माशाची, पण तो छोटा होता का काय होता काय आपल्याला काही एवढे आयडिया नाही की दगडाला फसलेला, पण बाईट मिळलेली. आणि दादा बोलतो कडेकडेला छोटे मासे पण दिसतात, ग्रुफर्स आहेत तिथेशी. त्यामुळं आमचे पण होप्स वाढल्यात की लागल आज काय ना काय लागल, आज खाली हात नाही जायचा.
जर तुम्हाला पण जर पिरवाडी बीचवर जर मच्छी धरायला यायचं असेल तर मी तुम्हाला प्रॉपर लोकेशन सांगतो काय कसा काय. तर आधी बघूया, ट्राय करता आम्ही, आम्हाला मासा भेटेलच, नक्की भेटेल. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जर तुम्ही जर पिरवाडीला आला ना, हेलिपॅडच्या डायरेक्ट सरळ यायचा, स्ट्रेट आला ना का मस्जिद आहे, मस्जिदच्या थोडा पुढं आले ना चालत चालत तिकडे गाडी पार्क करायची, तिकडे फिशिंगचे स्पॉट्स आहेत. पण तुम्ही जर येत असाल स्पिनिंगला नका येऊ, येताना सोबत माकली आणा नाही तर कोलबी आणा. बेट फिशिंगला या, कारण की बेट फिशिंगला मासे लागायचे चान्सेस जास्त असतील. आम्ही येताना आम्हाला माकली भेटली नाही सकाळ सकाळ, त्यामुळं थोडा हे झाला. तर आता बघूया इथंशी आपण ट्राय करू, एक दीड तास ट्राय करू, नाही तर एक अर्धा तास जास्तीत जास्त. त्याच्यानंतर जाऊया करंज्याला. आणि या बिनकामाच्या आलेल्या या तिघांचा पण काय काम नाही, नुसतं येऊन आम्हाला इरिटेट करत असतात. काय सांगू, मासे यांचे थोबाडा बघून पला असतील. तिघा पण बिनकामी आहे, घराण्यांना कामा करायला लागतील म्हणून इकडे आमच्या इथे मच्छीला पळाल्या. तर प्रयत्न चालू आहेत. याच्यानंतर एखादं गेलो तर करंज्याला. कंटिन्यू राहा, समजेलच तुम्हाला. आपल्या ना तर मच्छी पिरवाडीला तर मच्छी काय नाही भेटली, म्हणजे एक हेकरू दादाला झालता थोडासा कॅच, तो पण सुटला, छोटासा होता बघला मी, व्हिडिओ नाही काढला, फुल एक्साइटमेंट होतो. तर आता करंजाला आलतो, तर करंजाला पण ओटी आहे, प्रॉपर पाणी भरायला 1 तास लागेल. तर सर 1 तास काय करायचा, मग आता बघू, I think so जाऊ घरी, कारण की थांबून काय फायदाच नाही, 1 तास थांबायला लागेल. बघता दाखवतो तुम्हाला काय कसं आहे बघा. का जर तुम्ही कधी करंजाला मच्छी धरायला आले तर 3 नंबर जेटीवर या, इकडं पाय भरती झाली ना का इकडं भेटतात मासे. का जायचा
कोण जाऊ चल झेंडा लावला तिथं.
धरायला? तर चला इकडचं बघा, इकडं प्रॉपर बोट बनवतात एकदम मस्त मस्त आहे बघा. तर अभी जाते है, पण धरा मच्छी धरायला असं का असंच बघायला. हा तर चला आता जाता थोडासा बघता, ट्राय मारता. फायनली घेतलेला आहे, आता जाऊ थोडीशी कास्टिंग करूया, काय मिळाला तर ठीक, नाहीतर घरी. बोट, छोटी बोट न्यायची का घरी? एकदम कडक, इथे एकदम पडकी बोट आहे, दाखवतो तुम्हाला जेव्हा काम करताना लोक. हे बघा एकदम पडकी बोट आहे, तिच्यावर काहीतरी करताना काका. लई जुनी बोट आहे, तुम्हाला याचे लाकडं बघून समजत असेल किती जुनी बोट असेल ही. दुरुस्त करताना तिला का दुरुस्त करताव का? बाद बाद सामान काढताना तिचा खराब झालेली, मला वाटलं दुरुस्त करताना.
1 करोड जात अख्खी प्रॉपर अख्खा पैसा भरून ना 1 करोड पर्यंत काही एक बोट बनत. हे पण चाललंय मच्छी धरायला. तुम्ही का आतडा आणलं का रे मच्छी धरायला? आतडा आणलं मग काय भेटलेला का आधी मासं?
आता झालंय ते.
नाही म्हणजे अगोदर कधी काय भेटले का? अगोदर भेटलं? छोटा काय भेटलेला? शिंगाली भेटलेला बाईला. तर चला बघू. आतमध्ये तशी इकडे आहे चालू. तर चला बघू. दादा सुरू त्या हे आणल्या कोलब्या लावल्या. मग आम्ही आत कोंबडीच्या आत स्पिनिंग वर काय नाही लागणार, रबर तर काही काम नाही. चला सेटअप आधी रेडी करतो, नंतर मिळतो. तशी या दादाला स्ट्राईक भेटते, भेटलेली ना. आम्ही थोडासा सेटअप रेडी करतो. वेट नाही ना माझ्या याला जास्त, तो मला सेटअप बनवून देतो दादा जरासा. त्याला स्ट्राईक भेटवती बघू. काय तेच लाईन घुसली व्हायची तिची. बाईला पहिली कॅच झालेली आहे शिंगाली. ए शिवा नका देऊ रे, याने याला शिवा दिला काय लागत नाही चल बोलतो नाही लगेच त्याला लागला. दादा कॉन्फिडन्स वाढला का? शिंगाला बघूया बाईला लागलेला तर कसं आहे का? शिंगा
काढायचं देतो का ना?
आहे बऱ्यापैकी.
काय ना होत, तू हात घाल, दाब जोरात, दाब ना.
तो घाबरते शिंगाला काढायला. अरे काय रे मला भोसडीच्या पकड मला नाही बोलता काढताना.
पकडीच्या पकडी गेली.
ठीक आहे
ते खाली पडल्यावरती पकड बिकड काढून
इथेशी घे, इथेशी
जाळी काढणार.
डायरेक्ट शिंगालीचा काटा काढतो.
इथंच साफ करते डायरेक्ट. दादा लागला पेशंट. आला आला आला.
आता बी घुसला ना, असं सुजल ना हात, मग तवा समजेल. जा ना, जाळी घे ना, किती वेळा सांग.
ताम भेटले आता. तू एक काम कर, तुझ्या मित्राला लांब पळव, मग तुला भेटताय. तो लांब गेला भेटता. अजून एक बाईला ताम कॅच झाली. दादा दादा तर त्या दिशेने असा निघतात आता. नशीब आहे, 7 वाजल्यापासून आले त्याला. आता आता कुठं मासा लागायला लागला. पेशन्सचा खेळ आहे आता आहे. आम्हाला पण आशा आहे, मिलल मिलल. गाईज, छोटी कॅच का ना झाली, पण पहिली कॅच झाली, ती पण कम्प्लीट टी शर्टला मॅचिंग कॅच झाले.
आज छोटी बोलतोय का आता? फोटो का टाळ्या व्हिडिओ.
चला फोटो काढतो, फोटो काढतो. सो काही सेकंड कॅच झाले, तर चला काढून घेऊ.
हो,
हा, तर आता
फिश टँक मध्ये राहील.
आता
मग हे करेल दुसऱ्यांना काय
आता
करू का स्टॉप? देऊ का तुला क्रिपर? देऊ का तो फ्लावर देऊ का?
हा
काढशील जायचं खाली. जसं त्याने झटका मारला ना तसं पटकन
आपल्याला ना नॉनस्टॉप झटके मारतात.
मला हा एकदा हे करावं.
मोठा असला तर काय
मोठा असला लाईन घेतो ना, याला लाईन घेतली नाही ना तेवढी, लगेच आला तो. मी बोललो ना तुला. बघा गाईस, याला मासा पकडता येत नाही.
मासा गेला का? नाही गेला. जे कॅच झाला ना दादाला एक छोटा, पण त्याच्यानंतर कॅचच नाही. आणि या दादाला पण एक पण कॅच नाही. तर या दादाचा मित्र काय खेळ करतो तुम्हाला दाखवतो बघा. हा ह्यो याचा मित्र आहे, याने मासा धरलेलो आहे मेहनतीने ना. ह्यो कसा माशांचा खेळ करतो बघा. भाई आपला एक दाखव.
ते बघा, हे बघा, ह्योच माणूस आहे खरा. ते बघ, हे भेटेल का मासा? हे येडे ते याला काय भेटते, याला काय नाही. काय आपला मासा काढ बघ, भेटते का? आहे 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 आहे, मोठा आहे का? बघ बघ कोण. हा 100%. ते पण कौशी बसले आणि त्यांना पण एक पण कॅच नाही. हा मजा करतोय एकटा. हे बघा मस्त मासा. रुपेश दादा असा बसलाय मस्त की खडपावर मस्त बघा. मी माझा सेटअप ठेवले, मी ना धरत. अरे पाणी भरला तिकडे यायला भेटणार नाही, गप ये इकडं.
थोडं कॅच धरले, एक आम्हाला आलो नाही, दोन येतात दादाला धरलं. तर आता जाऊ घरी, जायची वेळ आली. बघू शकता जिद्द आहे ना अजून मस्त. ग्रुपर कसला लाल आहे बघा. चला आता जाऊ घरी, काय नाही.
तर चला, तुम्हाला जर असेच मच्छीमारीचे आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये पण दाखवेन. आणि तुम्हाला सांगा मला मच्छीचा कंटेंट आवडतो का असा आपला डेली ब्लॉगिंगचा. तर चला हा ब्लॉग इथेच समाप्त करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब झालाच पाहिजे ना बा. इतक्या उन्हान मच्छी धरले. चला, thank you so much for watching, bye.